ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
पांडुरंगाला आळवणारं गोड भजन. हा पंढरीशी जा रे, काय म्हणतात महाराज गोड.
पंढरीसी जा रे आला ग संसारा, पंढरीसी जा रे आला ग संसारा,
वा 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 वा, क्या बात है. वा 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 वा,
पंढरीसी जा रे आला ग संसारा, पंढरीसी जा रे आला ग संसारा,
हरी बोल. क्या बात है.
पांडुरंग दिनाचा दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेट दिया, वाट पाहे उभा
वा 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 वा. टाळी जरा जोरात वाजवा सगळ्यांनी. क्या बात. टाळीनं काय होते माहिती का? जोश येतो, उत्साह येतो. हे बघा, एक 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 गोष्ट मी नेहमी सांगत असतो, लक्ष द्या. वो शहर शहर नहीं है, वो शहर शहर नहीं है जहां गंदगी साफ करने के लिए नाली न हो. वो खिड़की खिड़की नहीं है जिसमें मच्छरों से बचने के लिए जाली न हो. वो ससुराल ससुराल नहीं है जहां साला और साली न हो. और वो कीर्तन की महफिल महफिल नहीं है जिसमें जोरदार ताली न हो.
वा, हे सगळं गोड गाणं गोड वादन कशामुळे होते माहिती का? हे सगळं श्रेय जर कोणाला असेल तर आमच्या साऊंड साऊंड सिस्टीमवाल्या दादांना. एवढी गोड ऑपरेटिंग करणं सोपं नाही. एवढे सगळे म्हणजे दिग्गज माणसं आहेत, शिट्टी नाही, चार नाही, चूर नाही. विठाला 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 हा हा विठ्ठल विठाला विठाला. मला काय सांगायचं होतं सज्जन हो, त्या पिंगळ्यामध्ये सुद्धा गोड वर्णन केलेलं. आता गाणं थोडंसं कमी करतो, एक भाव सांगतो तुम्हाला, ऐका. त्या पिंगळ्यामध्ये संत लोक सज्जन झाडावर बसून ते साधू संत लोकांना जाग करायचे. माय मदालसा आपल्या पुत्रांना जागा करते सज्जन हो नाही का? त्या सगळ्या मुलांना तिनं ज्ञान दिलं, तत्वज्ञान दिलं. सगळ्या मुलांना पाळण्यातूनच संस्कार देऊन बालक चालायला लागलं की त्याला जंगलाचा रस्ता दाखवला. ऐका, तुम्ही सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. आपल्याकडच्या लोकांना मला आवर्जून सांगायचं आहे, ज्या वेळेला आम्ही इकडं इकडच्या आपल्या या भागामध्ये कार्यक्रमाला येतो कीर्तनाच्या माध्यमातून, त्यावेळेला सज्जन हो आपली मुलं इकडं या भागामध्ये जरा कीर्तनकार, गायक, वादक थोडं कमी प्रमाण आहे. आमच्याकडे जर पाहिलं ना तर एक से बडकर एक आमच्या भागामध्ये, मराठवाड्यामध्ये, त्यातली त्यात बीड जिल्ह्यामध्ये, बीड आणि जालना जिल्हा म्हणलं की विशेष संपला सज्जन. सुशांत दादा, पण या भागामध्ये ज्या वेळेला आम्ही येतो तेव्हा संप्रदायामध्ये कार्य करणारे फार माणसं कमी भेटतात. आज आनंद वाटतो हे छोटे छोटे बालगोपाळ या संस्थेच्या माध्यमातून. महाराज आपल्या संस्थेतले वडूजचे महाराज, अच्छा, त्यांच्या संस्थेतील हे छोटे छोटे बालगोपाल या छोट्या छोट्या आमच्या ताई आहेत. हे भविष्य आहे सज्जन होय भारताचं. हे महा या महाराष्ट्रातले भविष्यातले मोठे थोर कीर्तनकार आहेत, ध्यानात घ्या. मी आम्ही नेहमी सांगत असतो सज्जन हो, आमच्या मराठवाड्यामध्ये जर तुम्ही आलात, दोन मुलं जर असले ना, दोन मुलं दोन मुलं तर एक मुलगा एक मुलगा देशाच्या सेवेसाठी लावतात आणि दुसरा मुलगा देवाच्या सेवेसाठी. दोन मुलं असतील तर, तीन मुलं असतील तर एक मुलगा देश सेवेसाठी, एक मुलगा देवाच्या सेवेसाठी आणि तिसरा मुलगा माय बापाच्या सेवेसाठी असतो. इथे तीन मुलांची माता सज्जन हो कलावतीबाई. आणि इकडे ही माय मदालसा आहे, आपल्या पोरांना उपदेश देते. मी एक गोड प्रसंग तुम्हाला सांगतोय का, या मदालसेच्या चरित्रातून मी तुम्हाला या कीर्तनाच्या माध्यमातून पुढे अभंगाकडे घेऊन जाणार आहे, ध्यानात घ्या. ती माय मदालसा सगळ्या पोरांचा उद्धार करते, सर्वांना ज्ञान देते. पण एक शेवटचं पोरग जन्म झाला आणि आईची अस्वस्थता वाढली.
ती माय मदालसा मृत्यूच्या दारावर येऊन टेकली सज्जन. बाळ लहान आहे बघा. तिच्या मनामध्ये तळतळ वाटायला लागली, सगळ्या पोरांचा उद्धार केला पण हे जे छोटं पोरग आहे, नाव ठेवलं होतं तिनं त्याचं अलर्क, ध्यानात ठेवा, अलर्क असं नाव ठेवलं होतं. भरतांना त्या आईच्या अंतकरणात तळमळ वाटायला लागली, सगळ्या पोरांचा उद्धार झालाय, सगळ्यांचं कल्याण झालंय, पण या पोराचं कल्याण करण्यासाठी मी काय करू? माझ्या डोळ्यात देखत आता या मुलाचा मी उद्धार नाही करू शकत. पण ऐका, आई कुणाला म्हणतात बघा. मरणाच्या अगोदर त्या आईनं एक हातामध्ये चिठ्ठी घेतली, पेन हातात घेतला आणि त्या चिठ्ठीवर सात श्लोक लिहिले. कुणी? मदालसा मातेनं सात श्लोक लिहिले आणि त्या श्लोकामध्ये हे सज्जना होती पुडी चिठ्ठी पॅक केली, तिची बारीक घडी घेत घातली आणि बारीक घडी घालून एक तावीद असतं ना, तावीद म्हणजे पेटी, त्या पेटीमध्ये त्या तावीदमध्ये, ही कशी पेटी आहे माझी, हिच्यामध्ये आमचा गुरुमंत्र आहे. हा, लोक मला नेहमी विचारतात, माळ हातात घेतली म्हणतात महाराज या पेटीत नेमकं काय? मी म्हणत असतो राहू दे, तुला नाही कळायचं याच्यात काय ते. पण अशी छोटी छोटी पेटी त्या पोराच्या गळ्यात बांधली बघा, आणि त्या पेटीमध्ये छोटी चिठ्ठी, आणि त्या आईचा देहावसान झालं, माता मदालसेचा मृत्यू झाला. पण मरण्याच्या आधी त्या दासीला दाईला सांगितलं, म्हणे बघ हे बाळ तुला आई म्हणणार आहे, माझ्या माघारी तूच या बाळाची आई होणार आहेस, पण एकदा तरी हे पुत्र हे बाळ विचारेल की आई माझ्या गळ्यातल्या या पेटीमध्ये नेमकं काय आहे. त्यावेळेला त्याला तू फक्त इतकं सांग महाराज, माता मदालसेने त्या बाईला सांगितलं, तू एवढंच सांग त्या पोराला की तुझ्या जीवनाचं कल्याण त्या पेटीमध्ये बांधून ठेवलेलं आहे. गोड प्रसंग आहे का मायबाप? कालांतरानं त्या आईचा मृत्यू झाला, मुलगा मोठा झाला, विद्वान झाला, पंडित झाला. ओंकार दादा हात धरत नाही विद्वत्तेमध्ये कुणी त्या पोराचा, इतका विद्वान पोरगा झाला. रोज मनामध्ये विचार यायचा त्या पेटीत काय असेल, पेटीत काय असेल. एक दिवशी राहवलं नाही आणि भरतांना सज्जन हो हो भरतांना त्या पोरानं आपल्या आईला विचारलं, मा या माझ्या गळ्यातल्या पेटीमध्ये नेमकं काय आहे? एवढ्या दिवसापासून मी विचारेल विचारेल म्हणत होतो, पण आज मात्र मी धाडस केलंय, मला सांग म्हणे आई काय या पेटीमध्ये आहे. त्यावेळेला त्या सेवा करणाऱ्या आईनं सांगितलं, सज्जन हो, अरे बाळा मी तुझी सख्खी आई नाही, तुझी सख्खी आई जी होती माय मदालसा, जिने अंतकाळाच्या वेळेला माणसं म्हणतात ना माय मरावी आणि मावशी जगावी. अरे राजा मी तुझी मावशी पण नाही, मी तर सेवा करणारी मोलकरी नाही, मी तुला आईचं प्रेम दिलं, पण सांगते तुला एक, मरणाच्या अगोदर तुझ्या आईनं तुझ्या जीवनाचं कल्याण या पेटीमध्ये बांधून ठेवलंय. पोराला कुतूहल वाटलं आणि भरतांना त्याने पटकन ती पेटी खोलली आणि बघितलं तर ती चिठ्ठी, ती पुडी सोडली सुशांत महाराज, आणि एवढी मोठी चिठ्ठी, त्याच्यावर सात श्लोक होते.
सात श्लोकांची ती चिठ्ठी त्या पोरानं उघडली. ऐका सज्जन हो, पहिलीच वेळेस तुम्ही ऐकत असणार आहे ते नवीन प्रसंग आहे, नवीन आहे. जेवढं नवीन असेल तेवढं मी तुम्हाला दिलं पाहिजे, माझं कर्तव्य आहे. आणि ज्या वेळेला सज्जन हो ती चिठ्ठी त्या पोरानं उघडली आणि त्या श्लोकाकडे पाहिलं, कोण होता पोरगा? ऐका, संपूर्ण भारत देशातला प्रकांड पंडित विद्वान, स्वतःला विद्वान म्हणून घेणारा, पंडित म्हणून घेणारा पोरगा. पण ज्या वेळेला त्या सात श्लोकाच्या चिठ्ठीकडे पाहिलं सज्जनो, त्याला कळलं बरं का नेमकं या चिठ्ठीत काय, या श्लोकाचा अर्थच कळना त्याला. जगातले जेवढे भारत देशातले विद्वान पंडित होते, भरत महाराज सगळ्याकडे गेला, सगळ्यांच्या हात जोडून विनंती करायचा, सांगा हो या श्लोकाचा अर्थ काय सांगा. ऐका मायबाप, त्याला कुणी सांगू शकला नाही त्या श्लोकांचा अर्थ. शेवटी एका महात्म्याजवळ गेला आणि त्या महात्म्यानं पाहिलं, तो म्हणला मी पण नाही सांगू शकत, पण तुला एक सांगू शकतो, याचा पत्ता सांगू शकतो, याचा अर्थ तुला कोण सांगेल? मी सांगतो त्या महात्म्याकडे जर तू गेलास तरच तुला याचा पत्ता कळेल, आणि जर त्या महात्म्याने जर तुला याचा अर्थ नाही सांगितला तर पुन्हा कुणाला विचारू नको, जगात तुला पुन्हा कुणीच सांगणार नाही. सांगितलं त्या महात्म्यानं सज्जनाव, एका साधूचं नाव, संन्यासाचं नाव, भगवा वस्त्रधारी संन्यासी, काश्मीरच्या खोऱ्यामध्ये एका कुटियामध्ये राहतोय म्हणे, जा त्या साधूकडे जा, तिथे तुला त्याचा अर्थ कळेल. गेला महाराज हा तो अलर्क तिथे गेला, त्या साधूचं दर्शन घेतलं, पाहिल्याबरोबर दर्शने प्रशस्ती पुण्यपुरुष हा, मनाला समाधान वाटलं, हात जोडले, विनंती केली, बाबा मनात एक समस्या शंका घेऊन आलोय, जगातल्या सगळ्या विद्वान लोकांपर्यंत पोहोचलो पण कुणी याचं उत्तर दिलं नाही, कृपा करून हात जोडून विनंती आहे की या चिठ्ठीवर लिहिलेले जे सात श्लोक आहेत या सात श्लोकाचा कृपा करून मला अर्थ तुम्ही सांगा. घेतली ती चिठ्ठी सज्जन, ऐका बरं का, संन्याशानं हातात चिठ्ठी घेतली, मायबाप त्या चिठ्ठीकडे पाहिल्याबरोबर अरे त्या संन्याशाच्या डोळ्यातून गळगळ पाणी आलं, अश्रूच्या धारा सुरू झाल्या संन्याशाच्या डोळ्यामध्ये. परंतु स्वतःला सावरलं संन्याशाने, ऐका, आणि त्या सगळ्या श्लोकाचा अर्थ सांगायला सुरुवात केली महाराज. एक एक श्लोकाचा जसा जसा अर्थ सांगायला सुरुवात केली तसं तसं या अलर्कच्या जीवनाचे कोडे उलगडायला सुरुवात झाली आणि त्याच्या जीवनामध्ये दिव्य तत्वज्ञान प्राप्त झालं. पूर्ण ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्या गुरुच्या चरणावर सरेंडर झाला पोरगा. गुरुचे पाय धरले, ढसा ढसा रडायला लागला. महाराज जगातल्या सगळ्या विद्वान पंडिताकडे गेलो होतो पण कुणी या श्लोकाचा अर्थ सांगू शकला नाही, माफ करा मी विचारू नये तुम्हाला, पण कृपा करून सांगा तुम्हाला या श्लोकाचा अर्थ कसं काय माहीत झाला?
त्यावेळेला सज्जन असं विचारलं ना अलर्कानं, त्यावेळेला त्या संन्याशाच्या डोळ्यातून पाणी आलं आणि सांगितलं, राजा अरे ह्या या श्लोकाचा अर्थ मला तरी कुठं माहीत होता. ह्या हे श्लोक जिच्या हातानं तू लिहून आणलेस ना, अरे हे अक्षर पाहिल्याबरोबर मी ओळखलं ही चिठ्ठी कुणी दिलेली आहे. अरे ही चिठ्ठी ज्या मातेनं, ज्या आईनं तुझ्या कल्याणासाठी लिहून दिलेली आहे ना, त्याच आईचा एक अभागी पुत्र पाच वर्षाचा होतो तेव्हा वनात पाठवलेला मी दुसरा पुत्र आहे रे. माय कशी असते बघा सज्जन हो, तिचाच दुसरा पुत्र होता आणि सख्या भावाला दिव्य तत्वज्ञान दिलं. हे सज्जन हो, शेवटच्या मुलाचं कल्याण व्हावं म्हणून गळ्यामध्ये पेटी बांधून त्याच्या जीवनाचं, त्याच्या जीवनामध्ये ज्ञान प्राप्त व्हावं याची व्यवस्था आईनं केली. मला आई सांगायची तुम्हाला, आपल्या शेवटच्या मुलाचं कल्याण झालं पाहिजे ही इच्छा तिच्या अंतकरणात असते. जगामध्ये सगळं तुम्हाला मिळेल सज्जन हो, सगळं मिळेल, पण एक लक्षात घ्या, जगामध्ये आई नाही भेटू शकत. काळाच्या आड गेलेला सूर्य पुन्हा दिसत नाही आणि जगाच्या आड गेलेली माय पुन्हा दिसत नाही सज्जन हो.